आज आपण पाहणार आहोत भारतातील वीस प्रसिद्ध वीर राजे, महाराजे व सम्राट यांची माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सम्राट कनिष्क, कुशाण साम्राज्याचा पहिल्या व दुसऱ्या शतकातील महान राजा. सम्राट चंद्रगुप्त मौर्य, मौर्य साम्राज्याचा तिसऱ्या व चौथ्या शतकातील महान राजा. सम्राट चक्रवर्ती अशोक, the great Ashok, चौथ्या शतकातील व मौर्य साम्राज्याचा तिसरा महान राजा. सम्राट समुद्रगुप्त, गुप्त साम्राज्याचा चौथ्या शतकातील महान राजा. सम्राट चंद्रगुप्त दुसरा विक्रमादित्य, गुप्त साम्राज्याचा चौथ्या व पाचव्या शतकातील महान राजा. महाराजा हर्षवर्धन, कन्नौज राजाचा सातव्या शतकातील महान राजा. महाराणा बप्पा रावल, आठव्या शतकातील मेवाडचा राजा. महाराजा राजाराज चोल, चोल साम्राज्याचा दहाव्या व अकराव्या शतकातील राजा. महाराजा सुहेलदेव, अकराव्या शतकातील श्रावस्तीचा राजा. महाराजा राजा भोज, अकराव्या शतकातील परमरचा राजा. महाराजा पृथ्वीराज चव्हाण, बाराव्या शतकातील अजमेरचा राजा. महाराणा संग्रामसिंह, राणा सांगा, पंधराव्या व सोळाव्या शतकातील मेवाडचा राजा. महाराजा कृष्णदेवराय, सोळाव्या शतकातील विजयनगरचा राजा. महाराणा प्रताप, सोळाव्या शतकातील मेवाडचा राजा. छत्रपती शिवाजी महाराज, सतराव्या शतकातील मराठा साम्राज्याचा महान राजा. वीर दुर्गादास राठोड, सतराव्या अठराव्या शतकातील मेवाडचा सरदार. छत्रपती संभाजी महाराज, सतराव्या शतकातील मराठा साम्राज्याचा महान राजा. महाराजा मार्तंडवर्मा, अठराव्या शतकातील त्रावणकोरचा राजा. महाराजा सूरजमल, अठराव्या शतकातील भरतपूरचा राजा. वीर पांड्या कट्टाबोमन, अठराव्या शतकातील पंचलंकुरीचा राजा. महाराणा रणजित सिंग, अठराव्या व एकोणीसाव्या शतकातील शीख साम्राज्याचा राजा. तर ही होती भारतातील वीस वीर राजे, महाराजे व सम्राट यांची माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.